लय उलट बोलायला लागले काय तुम्हाला? जीप बीप कापून टाकीन एका दिवशी, कळलं का? पाय दाब, चल. झालं का नाही का तुझं जेवण?
हो चालेल.
किती वेळ लागते एक भाजी बनवायला?
कपडे धुत होते म्हणून उशीर झाला.
तास झालं तिथं बसलो ना हॉलमध्ये मी. किती वेळ लागला तुला भाजीला?
हो आणते लगेच.
ए- एकदा सांगितलं कळत नाही का तुला? हा,
आणते म्हणले ना.
पाच मिनिटात मला भाजी पाहिजे.
हो
लवकर पुढे बघते, बघून कर. पाच मिनिटात आली पाहिजे भाजी, नाही तर कापूनच काढेल तुला. आले का नाही?
हो आले.
काय करले काय?
काय नाही,
हे कशाला बसली? का म्हणत का घरात तुला काय
अहो, सगळे काम करून बसले.
स्वयंपाक झालाय का?
हो केला.
भाजी काय केली?
मेथीची भाजी.
मी तिची तुला हजार वेळा सांगितलं ना, मला भाजी आवडत नाही ती. धुणं धुतलंय का?
हो.
बाकी काय काम नाही का मग? इथं कमन बसली नुसती?
अहो सगळे काम आवरले म्हणून बसले.
मग घरात काय काम नाहीत का? ते आतमधलं कपाट आवराव, माझे कपडे इस्त्री करून ठेवाव.
केले सगळंच आवरले.
सगळं केलं म्हणजे मी काय येडा म्हणून बोलायला का तुला? का उलट बोलायला लागली मला तू?
नाही हो, मी कशाला उलट बोलू.
अर्धा तास झाला घरात येऊन, पाय दाबलेस का माझे? पाय दाब, चल.
हो, धापते.
का म्हणा दहा माणूस तर बसून खायचं पाहिजे तुला.
अहो पण मी सगळे काम केलेत.
कसले काम केलेस तू? लय उलट बोलायला लागले काय तुम्हाला? जीप बीप कापून टाकीन एका दिवशी, कळलं का? पाय दाब, चल. उग सहन करतोय म्हणून उग इथं
बस झालं.
काय बोध झालं?
खूप सहन केलं अहो मी. आता माझ्या सहनशीलता नाही राहिली तेवढी. खूप ऐकलं मी तुमचं आणि तुमच्यासाठी ना मी खूप काही काही केलंय. आता नाही यापुढं माझ्याकडनं नाही होणार, खरंच नाही होऊ शकत माझ्याकडून काही.
अगं पण
अहो बघा ना, मी लग्नाआधी अहो किती खुशी होती मी. मी काय काय नाही केलं. अहो शाळेत माझा पहिला नंबर यायचा, कॉलेजमध्ये मी टॉपर होती. मला वाटलं मी मस्त शिक्षण करेन, नोकरी करेन, स्वतःच्या पाय उभी राहीन आणि उंच भरारी घेईन. पण आई बापाच्या एका शब्दावर मी लग्न केलं आणि ते बोलले की बाई दिल्या घरी सुखी राहा आणि नवऱ्याची सेवा कर. तेच करत आले मी. पण पण काहीच नाही उपयोग झाला. अहो तो घराचा उंबरा, तो उंबरा सुद्धा तीन वर्ष झाली मी अजून पाहिलं नाही.
मला एखाद्यानं कैद्यासारखं कैद केल्यासारखं वाटतं इथं. मग ते कैद्याला तरी किंमत आहे, कुठंतरी जाता येतं. मी तर किती तीन वर्षापासून नुसतं घरातच. सकाळ झाली का कर छा, कर हे करते. अहो रात्रीचे बारा एक वाजतात मला. पाय पुसण्याला तरी किंमत आहे, पण इथं घरात मला किंमत नाही. बस झालं आता, मी खरंच खूप त्रासले आता. आता मला ना मुक्त करा आणि मला माझं आयुष्य जगू द्या. हे घ्या.
अगं हे काय करायली तू?
अहो नाही सहन करू शकत आता मी.
अगं पण नवरा आहे ना मी, अधिकारच आहे माझा हा.
अधिकार? कसला अधिकार? अहो नवरा म्हणजे काय या शब्दाचा तरी अर्थ माहिती तुम्हाला? कधी माझ्याशी दोन गोष्टी प्रेमाने बोलले? कधी विचारलं कशी आहे, काय आहे, तुझी तब्येत कशी आहे, काम करून थकली तर नाही ना, दिवसभर किती काम करती, काय करती? काहीच घेणं देणं नाही हो तुम्हाला. तुम्हाला फक्त ना हाणायचं, मारायचं, काम करून घे, फिसक दिसक करायची, ओरडू ओरडू बोलायचं, बस एवढंच जमतं. अहो एक मुलगी तुमच्यासाठी सगळं काही सोडून आली. तिचं घरदार, तिचे आई वडील, बहीण भाऊ, मित्रमैत्रिणी, तिचे स्वप्न सुद्धा हो फक्त तुमच्यासाठी सोडून आली ती. माझं आयुष्य आहे ना, मला जगू द्या आता.
अगं पण तू एवढा का टोकाचा निर्णय घ्यायली? मी परत नाही असं वागणार.
हो हे तुमचं कायमच झालंय हो. कवर मी सहन करायचं हे? माझ्याकडनं नाही होणार हे काहीच आता.
बरं ऐक, एवढ्या वेळेस माफ कर मला, परत असं कधीच नाही करणार.
मी नाही करू शकत आता.